मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे उद्या आंतरवाली सराटीतून मुंबईकडे कूच करणार आहेत. या प्रवासादरम्यान मनोज जरांगे पाटील यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी आता बीड येथील मराठा आंदोलकांनी खास व्हॅनिटी व्हॅन सज्ज ठेवली आहे. मनोज जरांगे पाटील यांची अचानक तब्येत बिघडत असल्याने ही व्हॅनिटी व्हॅन सज्ज ठेवण्यात आली आहे. या व्हॅनमध्ये दोन कंपार्टमेंट आहेत, त्यात ते आराम करू शकतात. व्हॅनिटीत फ्रीज आहे, अन्न गरम करण्यासाठी ओव्हन आहे, सोफा आहे, चार्जिंगची व्यवस्था आहे, आंघोळीसाठी बाथरूमही आहे, तसेच मोठा टीव्ही आहे. ही संपूर्ण व्हॅन वातानुकूलित आहे. मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे पाटील यांनी याबाबत प्रतिक्रिया व्यक्त केली. मुंबई ते आंतरवाली सराटी हे अंतर मोठे आहे. या दरम्यान सहा मुक्काम आहे. जरांगे पाटील यांची तब्येत बिघडत असते. दोन वेळा आमरण उपोषण केले. ते पाच महिने त्यांची प्रचंड धावपळ झाली आहे. त्यांना पायी चालत जायचे आहे, त्यामुळे त्रास वाढणार आहे, असं गंगाधर काळकुटे पाटील यांनी सांगितलं.
असणार आहे आणि या व्हॅनमध्ये आरोग्याच्या साठी एक आरोग्याचं पथक असणार आहे, डॉक्टरांचं, एक मीडियासाठी सुद्धा चार्जिंगची व्यवस्था यामध्ये असणार आहे. तसेच जर कुणाला इथं आल्यानंतर पाटलांना थोडासा आराम करायचा असेल, सकाळी उठल्यानंतर बारापर्यंत पाटील चालणार आहेत, नंतर जर थोडा आराम करायचा असेल कुठं थांबल्यानंतर तर तिथं आराम करायची सुविधा आहे, बाथरूम असेल, टॉयलेट असेल, या सगळ्या आणि सुविधा त्यामध्ये आहेत. आणि मला वाटतं ही व्हॅन आतापर्यंत अनेक पुढाऱ्यांनी, राजकीय लोकांनी वापरलेली आहे, सेलिब्रिटींनी वापरलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील हे तर पाच सहा कोटी मराठ्यांचे आयडॉल आहेत. त्यांनी स्वतःचा जीव समाजासाठी पणाला लावलेला आहे. म्हणून आम्ही त्यांना ही विनंती केली की तुमच्या आरोग्याची आणि तुमच्या जीवाची काळजी आहे, तुमच्या सुरक्षेची काळजी आहे, म्हणून ही व्हॅन आम्ही तुम्हाला दिलेली आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.